तर पोरीला ते जबाबदारीने सांगून जायचे, हा खुराक म्हणजे काजू, बदाम, पिस्ता जे काय असेल ते सगळं तिच्याकडे द्यायचं आणि जाताना सांगून जायचं की पोराला व्यवस्थित खाऊ घाल, आपलं पोरग चांगलं तंदुरुस्त झालं पाहिजे. आईबाप जायचे, पोरीनं त्या ठिकाणी एक त्याला खाऊ घालायचं, दोन तोंडात टाकायचं, एक त्याला खाऊ घालायचं, दोन तोंडात टाकायचं. झालं असं की योजना मोठी होत गेली आणि विकास तसाच राहिला. नेमकं आपल्या तालुक्याचं असंच झालंय. त्या ठिकाणी योजनेचा निधी भरघोस त्या ठिकाणी सांगितला जातो, आकडेवारी फुगवली जाते, पण विकास काय या ठिकाणी मात्र प्रत्यक्षामध्ये कधी दिसून आला नाही. आणि हाच विकास करण्यासाठी की आपल्या तालुक्यातल्या व्यक्तीचं नाव एवढ्या सुरुवात पसरले. तसंच पुन्हा मी ट्रेनिंग निमित्त बीड जिल्ह्यामध्ये गेलो आणि बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुका आहे, तुम्हाला माहिती.
Audio Jungle.
आणि या ठिकाणी सगळ्यांना मी कळकळीची विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे की आपल्याला 5 वर्ष खुशाल राहण्यासाठी आता डोळ्यासमोर फक्त मशालच त्या ठिकाणी दिसली पाहिजे आणि याच मशालीला प्रचंड बहुमतांनी आपण विजयी करावं असं आवाहन. ड्युटीसाठी दररोज सकाळी उठून जायचे. दोन मुलांकडे पाहायला त्यांना थोडासा वेळ कमी पडायचा. मुलगी मोठी होती, मुलगा लहान होता. मुलीचं नाव होतं योजना, मुलाचं नाव होतं विकास. विकास थोडा कमजोर होता, म्हणून शेवटी आईबापाचं लक्ष हे पोरावरच असतं. मग आईबापाने त्याला खुराक चालू केला. आता घरातली मोठी पोरगी आहे म्हणल्यानंतर पोरीला ते जबाबदारीने सांगून जायचे, हा खुराक म्हणजे काजू, बदाम, पिस्ता जे काय असेल ते सगळं तिच्याकडे द्यायचं आणि जाताना सांगून जायचं की पोराला व्यवस्थित खाऊ घाल, आपलं पोरग चांगलं तंदुरुस्त झालं पाहिजे. आईबाप जायचे, पोरीनं त्या ठिकाणी एक त्याला खाऊ घालायचं, दोन तोंडात टाकायचं, एक त्याला खाऊ घालायचं, दोन तोंडात टाकायचं. झालं असं की योजना मोठी होत गेली आणि विकास तसाच राहिला. नेमकं आपल्या तालुक्याचं असंच झालंय. त्या ठिकाणी योजनेचा निधी भरघोस त्या ठिकाणी सांगितला जातो, आकडेवारी फुगवली जाते, पण विकास काय या ठिकाणी मात्र प्रत्यक्षामध्ये कधी दिसून आला नाही. आणि हाच विकास करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला परत एकदा साहेबांना संधी द्यायची आहे. मी साहेब महाराष्ट्रामध्ये फिरतो, माझा व्यवसाय प्रशिक्षणाचा व्यवसाय आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 4000 पेक्षा युवकांना स्वतःच्या पायावर उभा करण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. कामाच्या निमित्तानं भंडारा गोंदिया साईडला गेलो होतो.
भंडारा गोंदियामध्ये एक तालुका आहे अर्जुनी मोरगाव म्हणून, आणि त्या अर्जुनी मोरगावला त्या ठिकाणी मला विचारण्यात आलं, तुम्ही कोणत्या तालुक्यातले आहे? मी त्यांना म्हटलं मी तालुक्यातला आहे. तिथल्या पट्ट्यानं लगेच नाव घेतलं, आदरणीय दिलीपराव सोपल साहेबांच्या गावचे का म्हणले तुम्ही? मी म्हणलं हो. मला अभिमान वाटला की आपल्या तालुक्यातल्या व्यक्तीचं नाव एवढ्या सर्व दूर पसरले. तसंच पुन्हा मी ट्रेनिंग निमित्त बीड जिल्ह्यामध्ये गेलो आणि बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुका आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि त्या ठिकाणी मला विचारलं एक जणांना, कुठला आहे म्हणले तू? मी म्हणलं बार्शी तालुक्यातला आहे. तर तिथल्या व्यक्तीनं मला सांगितलं, आमच्या आदरणीय मनोज दादांवरती ज्या व्यक्तीनं भाष्य केलं त्या व्यक्तीच्या तालुक्यातला आहे का म्हणले तू? मी शर्मेनं मान खाली घातली. त्या ठिकाणी तो म्हणला, शर्मेनं मान काय खाली घालता, आता संधी आली आहे सुपडा साफ करायचा. आणि या ठिकाणी सगळ्यांना मी कळकळीची विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे की आपल्याला 5 वर्ष खुशाल राहण्यासाठी आता डोळ्यासमोर फक्त मशालच त्या ठिकाणी दिसली पाहिजे आणि याच मशालीला प्रचंड बहुमतांनी आपण विजयी करावं असं आवाहन या ठिकाणी करतो आणि माझं 2 शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय काटमोरे, ॲडव्होकेट काटमोरे वकील साहेब, आपणास विनंती की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
मेरे प्यारे भाई, लाख टन तुरीची आयात केली म्हणून, लाख टन तुरीची आयात केली म्हणून आम्हाला साला म्हणण्यासाठी यांची जीभ रेटते कशी? मला तुम्हाला विचारायचे, अशा दानवांना माणसात राहण्याची संधी भेटते कशी? कोणता चहावाला लाखोचे कोट कधी अंगावर घालतो का? कोणता चहावाला लाखोचे कोट अंगावर कधी घालतो का? विकला असेल चहा म्हणून काय देश विकायचा असतो का? पंतप्रधान होण्यासाठी तुम्ही लहानपणी चहा विकल्याचं भांडवल केलं. पंतप्रधान होण्यासाठी तुम्ही लहानपणी चहा विकण्याचं भांडवल केलं. मला सांगा मोदी, कधी तुमच्या टपरीवर कोण कोण येऊन गेलं? आताच के के साहेबांनी सांगितलं ते वारी करतात, तुम्ही करता वारी म्हणून तुम्ही गावाला भारी. खऱ्या अर्थानं वारी केलेल्या लोकांना चोराची आळंदी आणि देवाची आळंदी कळते. आणि ह्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये चोर कोण आहे आणि देव कोण आहे हे ओळखण्याची आता वेळ आलेली आहे. खरंच या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आता परिस्थिती अशी आहे की विकास कुणी केला यापेक्षा भ्रष्टाचार कुणी केला हे शोधण्याची वेळ आलेली आहे. नोकऱ्या कुणी लावल्या यापेक्षा नोकऱ्या कुणी घालवल्या हे शोधण्याची वेळ आलेली आहे. आणि चुली कोणी पेटवल्या यापेक्षा चुली कोणी विझवल्या हे सुद्धा पाहण्याची वेळ आलेली आहे. आणि या पद्धतीनं या तालुक्याचं एक भ्रष्ट झालेलं ही भ्रष्ट झालेली लोक घालवण्यासाठी आपल्याला सोपल साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याची वेळ आलेली आहे. मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, 11,000ने विकलेलं सोयाबीन आपण 4,000ने विकतोय. 400 रुपयाचं गॅस सिलेंडर आपण 1100 रुपयाने घेतोय. ही परिस्थिती 70 रुपये मनमोहन सिंगच्या काळामध्ये पेट्रोल होतं ते 105 आपण घेतोय. ही परिस्थिती पाहिली आणि शेतकऱ्याला खरं अच्छे दिन जर आणायचं असेल तर हे सरकार भाजप प्रणित घालवण्याची गरज आहे. आज तुम्हाला पाहिलं हे कुठल्या स्तरामध्ये जातं. माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हेलिकॉप्टर मधल्या त्यांच्या सुटकेशी, त्यांच्या बॅगा सुद्धा तपासण्यात आल्या. जर उद्धव साहेबांना जर ही परिस्थिती येत असेल तर सर्वसामान्याची परिस्थिती काय होणार आहे हे सुद्धा आपण ओळखलं पाहिजे. एवढं या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी मशाल हे चिन्ह आहे. पूर्ण भरलेल्या मशालमध्ये वरून 2 नंबरची बटन सोपल साहेबांचं आहे आणि ह्या बटनाच्या समोरील बटन दाबून, चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड मताधिक्यानं साहेबांना विजयी करा. गेल्या वेळेसची जी रुखरुख ह्या गावची आहे ती दामदुपटीनं तुम्ही वजा करा. ही नामी संधी आपल्याला आलेली आहे. आणि पुन्हा एकदा मी आपणाला एक आवर्जून विनंती करतो की उद्या माननीय उद्धव साहेबांची बार्शीमध्ये जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेसाठी आपण निश्चितपणानं बार्शीच्या भगवंत नगरीमध्ये यावं ही विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
आनंदाची गोष्ट आहे, आमचे माजी ग्रामपंचायत सदस्य अनिल विभूषण डोईफोडे यांचा सोपल साहेब गटामध्ये प्रवेश होतोय, तर त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे. अनिल विभूषण डोईफोडे, अनिल भीमराव डोईफोडे, आपणास विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आहे. आपला सोपल साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सोपल साहेब गटामध्ये तसेच शिवसेना महाविकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी त्यांचा प्रवेश करायचा आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद. यानंतर सन्माननीय ॲडव्होकेट जाधव साहेब, मोरे सर, आपणास विनंती आहे की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. मोरे सर.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिर्के, तुमच्या हृदयामध्ये स्थान असलेले सोपल साहेब, आमचे परममित्र विश्वासराव वाघोले, विकासराव जाधव, अजून बरीच मंडळी आहेत, नावं घेण्यात वेळ घालवत नाही. पण सोपल साहेब, मी या गावाबद्दल ऋण व्यक्त करतो. तावरे साहेब यांनी मला अतिशय बहुमूल्य अनमोल अशी गोष्ट भेट म्हणून दिली आणि त्यामुळं माझ्या आयुष्याला वेगळं वळण लागलं. ती मी उपकार यांचे फेडू शकत नाही. शेळके <laughs> नाव ऐकल्यानंतर माझ्या मनामध्ये खूप भावना उचंबळून येतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण आपण आता बोलायचंय, मला एक सांगायचंय मित्रांनो की परवा लोकसत्तामध्ये एक अहवाल प्रसिद्ध झाला, आर्थिक अहवाल, जो पंतप्रधान मोदींच्या आर्थिक सल्लागारांनी प्रसिद्ध केलेला आहे तो अहवाल. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा जीडीपी ग्रोथ 15 वरून 13% आला या वर्षातला, कमी झाला तो. म्हणजे आता जीडीपी म्हटल्यानंतर बऱ्याच वेळेला आपल्याला लक्षात येत नाही, पण तो जे प्रोडक्शन असतं कारखान्यांमधून होणारं ते फार कमी झालेलं आहे. दुसरी गोष्ट, दरडोई उत्पन्न महाराष्ट्रातलं नंबर 1 ला असायचं कायम, आणि ते आपल्याला गुजरात पुढे गेलेलं आहे, कर्नाटक पुढे गेले, तामिळनाडू, तेलंगणा, हरियाणा, पंजाब आपल्याला कुठे नेऊन ठेवलं यांनी बघा. ह्या फडणवीसांनी अवस्था काय करून ठेवलेली आहे आपली. हा आपला अहवाल नाही, लोकसत्तासारख्या प्रसिद्ध केलेला याचा अहवाल आहे. अहो सगळे कारखाने जर गुजरातलाच पाठवले, फॉक्सकॉनचा असो, वेदांताचा, किंवा तो इलेक्ट्रिक कार निर्माण करणारा प्रकल्प असो, हे गुजरातलाच नेले पळू पळू, आपल्यात कसं प्रोडक्शन वाढणार आहे? आणि जेव्हा विरोधकांनी टीका केली की हे आमचे कारखाने महाराष्ट्रातले पळून नेले, तेव्हा फडणवीस सांगत होते ह्यांनीच कसं काय ते पाठवलं म्हणून. आणि मुख्यमंत्री शिंदे स्वतः बोलले एकदा, अमित शहा आपल्याला दुसरा प्रकल्प, निर्लज्ज मुख्यमंत्री आहे तो, आपल्याला दुसरा प्रकल्प देतील म्हटला. म्हणजे हा गेल्याचं काही नाही, त्याला दुःख वगैरे काही नाही. आणि त्यामुळे आपला जीडीपी ग्रोथ महाराष्ट्राला कमी झालेला आहे. मित्र, गुजरात बद्दल आम्हाला असं हे नाही, परंतु त्यांना आमच्याबद्दल आहे एवढं नक्की. मला एवढं सांगायचंय की हे जे सरकार आहे ना, आपण आता दिवाळी पाडवा झाला, एक 7-8 दिवस झाले होऊन गेलेत, आणि त्या पाडव्याला आपण प्रतिज्ञा करत असतो, आपण घोषणा करत असतो, शेतकरी कायम इडापेडा जाओ बळीचं राज येवो. भाजपचं राज्य हे बळीचं राज्य होऊच शकत नाही, शेतकऱ्याचं राज्य होऊ शकत नाही.
याचं कारण असं आहे की हा एकनाथ शिंदे प्रमुख, अहो त्याला शिवसेनेनं काय दिलं नाही, ठाकरे कुटुंबानं काय दिलं नाही त्याला, आणि तो सुरत मार्गे गुवाहाटीला जाऊन इथं आमच्या अंगावर येऊन बसला आणि तक्रार काय केली, अजितदादांनी आम्हाला मांडीला मांडी लावून बसलो होतो परंतु आम्हाला निधी दिला नाही. आता मांडीवर येऊन बसला तेव्हा निधी मिळाला का? अर्थमंत्री तोच झालाय ना, मांडीवर येऊन बसला तुमच्या आता. तर हे खोटं बोलण्याची पद्धती ह्यांची होती मित्रांनो. देवेंद्र फडणवीस, खरं म्हणजे फडणवीस आडनाव आहे, ते फसनवीस आडनाव आहे खरं. फसवण्यात नंबर 1, फसवाफसवी करणे, जरांगेनं फसवलंय. एका बाजूला आरक्षण द्यायचं, दुसऱ्या बाजूला सदावर्तेला पुढं करायचं, हायकोर्टात घालायचं, ह्याच्यात घालायचं. सदावर्ते सारखा माणूस साधे एसटी कर्मचाऱ्यांनी सुद्धा फसवलं होते त्यांनी. सरकारी कर्मचाऱ्यासारखं आम्ही तुम्हाला हे करू म्हटले, मग आता का केलं नाही? पहिल्या सरकारने नाही केलं, गृहीत धरू, आता का नाही केलं? साधी कुठली एक बँक जिंकली त्या याची निवडणूक, त्या गोडसेचा पुतळा फोटो घेऊन नाचायला लागले हो, गांधीजीचा वध करणारा माणूस. किती घृणास्पद कार्य आहे ह्यांचं. आणि आपण काय केलं नाही. ह्याने पट्टा बांधलेली काही कुत्रे आपल्या ग्रामीण भागात असतं बघ, पट्टा बांधलेलं कुत्रं आहे, अशी काही पाळलेले आहेत. परवा एक होतं काहीतरी बोललं घाणेरडं अगदी, हा घाणेरडं बोललं बघा ते, ह्यांना तेच काम दिले त्याने फडणवीसने, स्वतः काही न करता दुसऱ्याकडून पेटोपेटी करायची. म्हणून त्याला मी फसनवीस म्हणत असतो. तुम्हाला तर शेतकऱ्यांनी तर खूप फसवलेलं आहे सांगण्याचे, त्याच्याही पुढे आणखीन त्यांचं नाव आता फसनवीस झालं तर फोडणवीस झालेलं आहे. फोडाफोडी करणे, अजितदादांना फोडलं, एकनाथला फोडलं, त्याच्या डोक्यात हेच काम. एकनाथ शिंदेना फोडताना म्हणे तो शर्ट बदलून जायचा, म्हणे कपडे बदलून रात्री 12 वाजता त्याच्या घरी जायचा. अहो काही केलं तरी तो ओळखायला असता. मला तर शंका हा साडी नेसून जात असला पाहिजे नक्की. हा अगदी बरोबर, असलं काहीतरी करून गेल्याशिवाय नाही ते ओळखलं असतं ना. आणि पुन्हा जेव्हा लोकांनी टीका केली, उद्धव ठाकरेंनी टीका केली की आमचा पक्ष तुम्ही फोडला, त्याच्यावर आम्ही काही नाही, तेच आले आमच्याकडं असं म्हणलं. आणि एकदा निर्लज्जपणाने टीव्हीवर बोललेला आहे, यांच्या नाकाखालून यांचे मी 40 आमदार घेऊन गेला. म्हणजे वाईट कृत्य करायचं आणि त्याचं समर्थन सुद्धा करण्यात फडणवीस पटायचं आहे. मित्रांनो, अजितदादा काय बोलायचं आता, आपलाच माणूस, हा त्यांचे तोंड फटकळ आहे त्याबद्दल वादच नाही, त्याबद्दल काय नाही. पण ज्या शरद पवार साहेबांनी या अजित पवारला मिशी फुटलेली नव्हती मिशी, तेव्हा त्याला मंत्री केला, आमदार केला, खासदार केला, उपमुख्यमंत्री, सगळी सगळी पदं दिली. आणि सांगतोय कसा हा, आता ह्यांचं वय झालं, ह्यांनी घरी बसावं, आम्हाला मार्गदर्शन करावं. आले का आपली संस्कृती औरंगजेबाची आहे काय?
त्याने त्याच्या बापाला तुरुंगात टाकलं होतं आणि स्वतः बादशाह बनला होता. आपली संस्कृती भरताची आहे, रामाची. भरतानं त्या रामाच्या पादुका सिंहासनावर ठेवून राज्य केलं होतं. ही आपली संस्कृती आहे. हिंदू म्हणून घेता लाज वाटली पाहिजे तुला. आपल्याला एवढं बोलायचं नाही, कारण शेवटी आपण पण मित्रांनो, मग हे भाजपचं सरकार हे बळीराजाचं होऊ शकतं का? शेतकऱ्याचं होऊ शकतं? अजिबात नाही. आताच बोललेत माझे मित्र. तरी पण गेल्या वर्षीच साधं उदाहरण सांगतो. कांदा 45वर गेला, शेतकऱ्याला जर बरं वाटायला, चार पैसे मिळायला लागले. अहो, भाजपवाल्यांच्या पोटात ढवळलं, त्यांनी तात्काळ 40% निर्यात कर लावला आणि तो कांदा निर्यात बंदी पण केली आणि तो कांदा 4,500 वरून 1,600 2,000वर आला. मला सांगा, क्विंटल मागे दोन ठिक्या मागे तुमचे 2-2 हजार रुपयाचं नुकसान केलं या भाजप सरकारने. आणि ते सांगत होते काय, ग्राहकांना कांदा मला स्वस्त द्यायचा आहे. अरे मग शेतकऱ्याला मारता काय? त्याचं रक्त शोषण करता? एका क्विंटल, अहो 20-40 ठेकी तरी कांदा तुम्ही सहज पिकवता. अगदी साधा साधा शेतकरी असला तरी 100-200 वाले जाऊ दे, असू दे, त्याचं नुकसान किती केलं तुम्ही? 25 ते 40 हजार रुपयाचं नुकसान केलं आणि तुम्हाला 1,500 रुपये देऊन मिंद करतायत. लाडकी बहीण म्हणतात का हो? याच्या अगोदर लाकडाची बहीण होती, ती लाकडी बहीण होती, आताच सुचली काय पराभव झाल्यानंतर लोकसभेत? 1,500 रुपये द्यायचं, ताक प्यायला द्यायचं आणि लाकडाची मुळी आण म्हणायचं. आपण लाकडाची मुळी जंगलातून आणतो आणि मग ताक पिल्याचं मात्र समाधान मानतो. तसं आहे ते, 1,500 रुपये द्यायचं आणि तुमचे 50,000चं नुकसान करायचं. ती त्यावेळेस तुम्हाला लाडकी बहीण दिसत नाही का? ती उन्हात जाते, ती मरणाचं काम करते आणि तिचे मात्र तुम्ही 50-50 हजाराचं नुकसान करता. लाजा वाटल्या पाहिजे ह्या भाजपवाल्यांना. त्या उलट शरद पवार कृषी मंत्री होते, मला चांगलं आठवतंय, त्यावेळेस असेच कांद्याचे दर वाढले आणि भाजपचा एक खासदार कांद्याची माळ घेऊन त्याचा निषेध करायला म्हणून गेला. तात्काळ शरद पवारांनी सांगितलं, मी निर्यात बंदी करणार नाही. चार पैसे त्या शेतकऱ्याला जर मिळाले आणि त्याची जर मातीची भिंत सिमेंटाची झाली तर तुझ्या का पोटात दुखायला लागलं? मी नाही निर्यात बंद. आणि त्यांनी कधीही निर्यातीवर कर लावला नाही शरद पवारांनी. हे शरद पवार खरे बळीराजे आहेत. त्यांच्या सल्ल्यानं काम करणारे उद्धव ठाकरे हे खरे बळीराजे आहेत, खरे ते शेतकरी राजे आहेत आणि खरे ते जाणता राजे आहेत. मी मुद्दाम जाणता राजा म्हणतो, कोणाच्या पोटात कितीही ढवळू द्या, काही ना.